नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपल्याला माहीतच आहे की आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे सणवार, व्रतवैकल्ये, पूजा अर्चना या संबंधित आपण माहिती पाहत असतो. तशीच एक माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे आणि ती माहिती म्हणजे ती आहे श्री shivmahapuran upay. आणि हा जो उपाय आहे हा आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचा आहे आणि अतिशय छान आणि प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे आपल्याला कुठलीही जी आपली अशक्य अशी अशक्यप्राय अशी गोष्ट आहे, आपली मनोकामना आहे जी पूर्ण होत नाही आहे किंवा आपली इच्छा आहे जी पूर्ण होत नाही आहे, ती इच्छापूर्तीसाठी आपण ही सेवा जरूर करा. पंडित श्री prafipmishra यांचे शिवमहापुराणातील कथा ऐकून ती व्यवस्थित हा उपाय समजून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे फक्त आणि फक्त नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ फुलांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे आता जी चैत्राची नवरात्र येईल, चैत्र नवरात्र आता सुरू होणार आहे, तर प्रथम दिवशी आपल्याला नऊ फुलं घ्यायची आहे. बघा तुम्हाला हातामध्ये दिसत असेल, आणि ते नऊ फुलं आपल्याला महादेवाच्या शिवलिंगांवर अर्पण करायचं आहे. त्याआधी आपली संपूर्ण पूजा वगैरे करून घ्यायचं आहे. भगवान शिवशंकरांना पाणी वगैरे अर्पण करायचं आहे, त्यांना गंध अक्षता अर्पण करायचे आहे आणि नऊ फुलं व्हायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला नऊच्या पटीत अठरा फुलं घ्यायची आहेत. दुसरा दिवस म्हणजे नऊ गुणिला दोन आणि अठरा असे आपल्याला दुसऱ्या दिवशी अठरा फुलं व्हायची आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला नऊ प्लस नऊ प्लस नऊ म्हणजे सत्तावीस फुलं व्हायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या चौथ्या दिवशी आपल्याला नऊ प्लस नऊ प्लस नऊ प्लस नऊ प्लस नऊ म्हणजे नऊ चार वेळेस किंवा नऊ गुणिला चार छत्तीस फुलं आपल्याला व्हायची आहे. आणि दर दररोज आपल्याला अशा पद्धतीने नऊ नऊ फुलं दररोज वाढवत न्यायची आहे नवमीपर्यंत. चैत्र नवरात्रीच्या प्रथमा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे.
या उपायासाठी आपल्याला सुरुवातीला पहिल्या दिवशी आपण जी सफेद फुलं घेऊ म्हणजे आणि या उपायासाठी आपल्याला पांढरे फुलंच घ्यायचे आहे. पहिल्या दिवशी आपल्याला नऊ फुलं घ्यायचे, दुसऱ्या दिवशी अठरा फुलं, म्हणजे दररोज आपल्याला नऊ नऊ फुलं वाढवायची आहेत. आपल्याला नवमीच्या दिवशी असे वाढवत वाढवत जाऊन आपल्याला एक्क्याऐंशी फुलं महादेवांना अर्पण करायचे आहे. पण जे फुलं तुम्ही वाहिले तेच फुलं तुम्हाला रोज वाहायचे आहेत. यासाठी तुम्हाला जे सहज मिळणारे पांढरे फुलं असतील तेच घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला नऊ दिवस हा उपाय करायचा आहे आणि या उपायामुळे आपल्या सगळ्यांच्या संपूर्ण मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी.